नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. स्त्रीची सहनशीलता. अनघा, ए अनघा, ओ देईल तर शपथ. किसनचा राग विकोपाला गेला. कधी पण हिला आवाज द्या, पण ओ मात्र येत नाही. किसन वय साठ, त्यामुळे किसनचा आता किसनराव झालेला. रिटायर्ड होऊन दोन वर्ष झालेली, पण हेगडी स्वभाव आणि मीपणा वया वयानुसार कमी व्हायला सोडून वाढतच गेलेला. किसनरावांच्या या पूर्ण विरुद्ध अनघाताई. वयाच्या बावन्नाव्या वर्षीही अगदी तिशीतल्या तरुणीसारखी. डोक्यावर अर्धे केस चंदेरी झालेले, पण टापटीप हसरा चेहरा. सगळ्यात मिसळणे, पै पाहुणे तर ती तिच्या आवडीची गोष्ट. माहेरचं तसं जवळचं कुणीच नव्हतं. लग्न करून आल्यापासून सासर माहेर हेच म्हणून राहिली. किसनराव कंपनीत मोठ्या हुद्द्यावर, त्यामुळं घरीदारी हुकुमशाही गाजवायची सवय झालेली. दोघांच्या संसाराच्या वेलीवर प्रियंका आणि अजय अशी सुंदर हुशार दोन फुलं होती. दोन्हीही मुलं आईच्या स्वभावासारखीच गुणी. प्रियंका डॉक्टर होऊन लग्न करून सासरी गेली, तर अजय मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर होता. त्याच्यासाठी स्थळं पाहण्याचं चालू होतं. तसं अनघाताई लेकाला नेहमी म्हणायची, तुला कुणी मुलगी आवडत असेल तर नक्की मला सांग, मी तुझ्या निर्णयासोबत असेल. कारण आयुष्य तुला जोडीनं घालवायचं आहे. तुझ्या मनासारखा जोडीदार हवा, नाहीतर जीवाची घुसमट होते रे. आईच्या बोलण्यातून काहीतरी अजयला नेहमी वाटायचं, पण विचारायचं धाडस झालं नाही. आजही तसंच. किसनरावांच्या मित्राने सुचवलेलं स्थळ अजयनं नापसंत केलं होतं. त्यामुळे त्यांचा पारा जास्तच चढलेला. अजय ऑफिसला निघून गेला. घरी राग काढायला हक्काची बायको असायची. अनघाताई मागच्या पाच सहा दिवसांपासून चक्कर येतेय, मला काहीतरी होतंय असं सांगत होती. पण आजारी असूनही कधी अंथरुणावर न पडलेल्या अनघाताईला नवरा, बायकोवर तर सोडाच, पण साधं माणूसही समजत नव्हत्या. अजय गेल्यावर अनघाताई बेडरूममध्ये जाऊन पडल्या आणि डोळा लागला. किसनरावांच्या आवाजाने दचकून उठली. म्हणण्यापेक्षा घाबरून उठली. कारण नवऱ्याचा राग एवढा भयंकर होता की या वयातही हात उचलला जायचा. अनघाताई एवढी पण बावळट नव्हती, पण माहेरचा आधार नसलेली आणि स्वतःच्या कमाईच्या बाबतीत इंडिपेंडेंट नसल्यामुळे सगळं सहन करण्यापलीकडे पर्याय नव्हता. बारावीनंतर लग्न करून त्या घरी आली. पुढील शिक्षण आणि नोकरी ही स्वप्नच राहिली. नवऱ्याला प्रतिकार करण्याचं बऱ्याचदा धाडससुद्धा केलं, पण त्याचं एकच वाक्य असायचं, माझ्या जीवावर खातेस म्हणून जिवंत आहेस. सहन होत नसेल तर जा माझ्या घरातून, मार्ग सुचेल तिकडे. नाविलाजास्तव सहन करण्यापलीकडे काहीच ऑप्शन नव्हता.
काही निर्णय घ्यावा तर लोक काय म्हणतील? जावई आला आणि हे काय चालले आहे? किसनराव रिटायर झाल्यापासून मानसिक त्रास देणं खूपच वाढलेलं. स्वतः मॉर्निंग वॉकला जायचे पण अनघाताई गेल्या की सगळं घर डोक्यावर घ्यायचं. आजकाल अनघाताईंची तब्येत ठीक राहत नव्हती. मेनोपॉजची वेळ म्हणून जास्तच त्रास व्हायचे. पण सांगणार कुणाला? मुलं समोर असताना वडिलांनी काही सुरू केलं तर मुलं समजवण्याचा प्रयत्न करत, पण ऐकतील ते किसनराव कसले? वर मुलांनाच ऐकून दाखवायचे, मी कमवलं म्हणून तुम्ही आहात, मी खर्च केला म्हणून तुमची शिक्षणं झाली, नाही तर तुमची आई काय कामाची? कुठे नादाला लागायचं म्हणून मुलंही शांतच असत. त्यात अनघाताई मुलांना वडिलांना उलटं बोलू नये हेच संस्कार देत असलेल्या. अनघाताईंनी जीव लावलेली सोसायटीमधील माणसं, मैत्रिणी, मुलांचे मित्र-मैत्रिणी यातील कधीही कोणी घरी आले तर किसनरावांच्या चेहऱ्यावर बारा वाजायच्या. त्यामुळे अपमान नको म्हणून होता होईल तेवढं अनघाताई त्यांना लांबच ठेवत असत. आवाज दिला तरी अनघा आवाज दिला तरी अनघा ओ देत नाही म्हणून किसनराव तावातावाने बेडरूममध्ये गेले. अनघाताई लगबगीने उठतच होत्या. लालबुंद चेहरा करून किसनरावांनी अनघाताईंचा हात धरला आणि ओढतच बाहेर आणले. तुला माझं ऐकायचं नाही तर माझ्या घरातून आत्ताच्या आत्ता चालती हो. अनघाताई रडू लागल्या. अहो हे शोभतं का आपल्याला या वयात? पण किसनराव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी अनघाताईंवर हात उचलला. आज मात्र अनघाताईंच्या सहनशीलतेचा अंत झालेला. त्यांनी तसाच हात डाव्या हाताने धरला आणि स्वतःचा हात मारण्यासाठी वर केला. पण मर्यादा आडवी आली आणि बायकोधर्म जिंकला. पण त्या घाबरल्या नाहीत. आज डोळ्यात रक्त वाहत होतं. रडून त्या किसनरावांना म्हणाल्या, मी आजारी आहे. मला काय होतंय हे विचारायचं सोडून मला त्रास देताय. आजची शेवटची वेळ. इथून पुढे मी कोणतीही मर्यादा ठेवणार नाही. असं रागात बोलून किसनरावांचा हात त्यांनी झटकून दिला. किसनराव हे बायकोचं रूप लग्नाच्या तीस वर्षात पहिल्यांदाच पाहत होते. सगळं घर सुन्न झालं होतं. स्वाभिमान दुखावला गेला होता त्यांचा. अनघाताई बेडरूममध्ये जाऊन स्वतःचा चेहरा तळहाताने झाकून रडत होत्या. काय करत होते मी? नवऱ्यावर हात उचलला. काय वाटलं असेल त्यांना? इकडे किसनराव भ्रमित झाल्यासारखे सोफ्यावर बसून होते. अहंकाराला ठेच पोचली होती. दुपारचे बारा वाजले पण अनघाताई बेडरूममधून बाहेर आल्याच नव्हत्या. किसनरावांच्या डोक्यातून अजूनही राग गेला नव्हता. त्यांनी पुन्हा आवाज दिला पण काहीच रिप्लाय येत नव्हता. मुद्दाम अशी वागते म्हणून रागात ते बेडरूममध्ये गेले. समोरचं दृश्य पाहून त्यांना घामच फुटला. अनघाताई खाली फरशीवर बेशुद्ध अवस्थेत पडल्या होत्या. किसनरावांना काही सुचत नव्हते.